सगळं शेती गेलं माझं वाहून. सगळं आता नुकसान द्यावं लागतंय. बुगडी बाई हा, काही नाही, घडी नाही. लेक मरून गेला माझा, जान मान घडी गेला. दोन मुलं आहेत लहान गे.
लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील बेळसांगवी या गावातील तिरुणा नदीनं वेढा टाकला होता आणि लोक स्थलांतर दुसऱ्या गावी केले गेले होते. आणि आपल्याबरोबर बेळसांगवीचे सरपंच आहेत. काय सांगाल सरपंच, काय घडलं होतं तो?
प्रकार म्हणजे परवाच्या रात्री पाऊस सुरू झाला, चार ते पाच तास पाऊस झाला, पण अहमदपूर चाकूर ह्या तालुक्याला आमच्यापेक्षा जास्त झाला म्हणले. काल सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान पाणी वाढत वाढत इतकं वाढलं की आमचं सगळं गाव हमेशासारखं ब्लॉक झाले रस्ते. इथून हा पूल आहे, पुलावर पाच फुटाचं पाऊस पाणी आणि तिकडे त्या रस्त्यावर जवळपास पाच ते सहा फुटाचं पाणी आणि गावापासून शंभर म्हणजे एक मीटरचं एक किलोमीटरचं अंतर आहे, जे की सा पाणी पूर्ण इतकं पाणी थांबते, पलीकडे कुठंच आम्हाला जाता येत नाही, बेटाचं स्वरूप होते. अशा पद्धतीचं झालेलं आपल्याला जवळपास नऊ तास पाणी राहिलं. योगायोगानं निसर्गानं आम्हाला काहीतरी कृपा केली, पाऊस आला नाही म्हणून आम्ही कुठेतरी लोकांना बाहेर काढावं लागलं, नाहीतर हेलिकॉप्टरची देखील आपली व्यवस्था केली होती कलेक्टरनी, आमच्या आमदार साहेबांनी सांगून. अशी अवस्था होती, स्वतः आमदार साहेब आले त्यावेळेस आम्हाला अलीकडे येता आलं नाही. मी गावच्या बाहेर राहतो, तिकडून यायला देखील मला जमलं नाही. गावात सगळे भेतरून घाबरून पाण्याकडे बघत बसले. योगायोगाने निसर्गाने कृपा केल्यामुळं कसं तरी आम्ही बाहेर तर लोक नेऊ शकलो.
बरं, स्थलांतर किती लोकांचं केलं होतं आणि कुठं केलं होतं?
जवळपास स्थलांतर बघा पावणे सहाशे सहाशे लोकांचं झालं असेल, साडेपाचशे ते सहाशे लोक लहान लेकर असेल तर दोनशे लोक आपलं यशवंत कॉलेज म्हणून तिथं प्रशासनाने सगळी व्यवस्था केली होती वाढून आहे ते, आणि बाकीचे बाहेर नेऊन सोडल्यानंतर काही पाहुण्या रावळ्याकडं, जावयाकडं, लेकीकडं, कोणत्या मित्राकडं असे एक चारशे लोक गेलेले आहेत. चारशे.
आपल्याबरोबर ज्यांचं शेत वाहून गेलेल्याचं चित्र पाहायला मिळतंय, आपल्याबरोबर त्यांनी आहेत. काय सांगाल मावशी, किती शेत होतं किंवा काय झालं होतं, वाहून गेलं?
हो का, सगळंच गेलं की माहे. दोन दोन एकर हे पट्टी होती, त्याला एकर आम्हाला एकर होत. हे काय तूर तेवढी बी गेली. हा,
पंचनामे झालेत का?
काय की पंचनाम्याचं नाही. आम्ही आम्ही आलो सकाळी.
आपल्याबरोबर त्यांचे मुलगा देखील आहेत. काय सांगाल, तुमची जमिनीचं कधी झालं होतं, काय प्रकार?
सर, हे अक्षरशः असं पाण्यानं एवढं थैमान मातवलं होतं आणि जे वावरामध्ये पाणी गेलंय ते कंप्लीट डोक्याच्या वर पाणी वावरामध्ये होतं. तर हे शासनानं, आमची विनंती आहे शासनाला की शंभर टक्के आम्हाला हे मदत करावी शासनाने.
आपल्याबरोबर अजून शेतकरी आहेत, काय सांगाल, अ, काय प्रतिक्रिया आहे तुमच्या?
सर, हे अतिवृष्टीचा जो प्रकार झाला काल, त्याच्यात आज आमचे हे पीक कापणीला आलेलं पीक होतं, हे कापणीला आलेलं पीक हातचं गेलंय. याला हाताच्या फोडाप्रमाणे जपलं होतो. तीन महिने याला क- कष्ट करून आता उद्या कापायचं होतं तर आज हे झालेलं आहे. या अतिवृष्टीच्या याच्यामध्ये सरकारच्या निकषामध्ये सर सरसकट जे आठ हजार रुपयाची आम्हाला जे मदत द्यायचं ठरवलेलं आहे त्या ह्याच्यात धरू नये आणि आम्हाला निकष बाजूला ठेवून, जे शासकीय निकष आहेत ते निकष बाजूला ठेवून आमच्यासाठी सरकारनं, मायबाप सरकारनं आमची पोटाची व्यवस्था करावी.
घडी नाही, लेक मरून गेला माझा, जान मान घडी गेला.
एकंदरीत पाहायला गेलं तर ही होती शेतकऱ्याची व्यथा. लातूरून Manik Munde, story dot com.